नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जनता दल कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते कांतीलाल बाफना यांच्या निधनानिमित्त जनता दलाचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय बारवकर यांची प्रतिक्रिया. कांतीलाल बाफना यांनी शिरूरमधील अनेक प्रश्नांसंदर्भात सातत्याने सर्वसामान्य माणसांसाठी नेतृत्व केलंय. जनता दल कार्यकर्त्यांना बळ देणारे ते नेते होते, अशी प्रतिक्रिया जनता दलाचे शिरूरमधील नेते कांतीलाल झुंबरलाल बाफना यांच्या निधनानिमित्त जनता दलाचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय बारवकर यांनी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ नेते कांतीलाल झुंबरलाल बाफना यांच्या वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने शिरूरमधील यशवंत कॉलनीतील राहत्या घरी काल सकाळी निधन झाले. त्यांची विचारसरणी समाजवादी होती. जनता दलात त्यांनी काम केले होते. माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग हे बाफना यांच्या निवासस्थानी येऊन गेले होते. विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी बाफना यांनी श्रमकरी, कष्टकरी यांचे संघटन करून सातत्याने प्रयत्न केले. माजी खासदार संभाजीराव काकडे यांचे हे निकटवर्तीय समजले जात होते. शिरूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या स्थानिक सल्लागार समितीचे ते माजी उपाध्यक्ष होते. वखारवाले पाहुणे म्हणून त्यांची देखील ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. शिरूर नगर परिषदेच्या माजी सभापती सुषमा बाफना यांचे ते पती, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष कोषाध्यक्ष संजय बाफना, जैन कॉन्फरन्स दिल्ली विश्वस्त, शिरूर नगरपालिकेचे माजी सभापती सुनील बाफना यांचे ते वडील होते. कांतीलाल बाफना त्यांच्या निधनाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना जनता दलाचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय बारवकर म्हणाले, जनता दल कार्यकर्त्यांना बळ देणारे ते नेते होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
नमस्कार, संजय बारवकर, पुणे जिल्हा जनता दल अध्यक्ष. मित्रांनो, आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, समाजवादी, पुरोगामी, डावे जनता दलाचे विचार त्यांनी शेवटपर्यंत ठेवले. गोरगरिबांच्यासाठी अनेक लढे, चळवळी, आंदोलनांच्या मध्ये सहभाग घेतला, नेतृत्व केलं. जनता दलाच्या कार्यकर्त्यांना बळ देणारे असे नेते स्वर्गीय कांतीलालजी बाफना पाहुणे, शिरूर बोरनदी यांचं नुकतंच निधन झालं. त्यांना मी महाराष्ट्रातील जनता दलाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बाफना पाहुणे एक अतिशय लढवय्ये असे नेते होते. विशेषतः शिरूर शहरात पाणीपट्टी, घरपट्टी वाढीच्या संदर्भातले प्रश्न असतील किंवा इतर अनेक प्रश्नांच्या संदर्भात सातत्यानं नगरपालिकेच्या विरोधात असतील किंवा तहसील कचेरी असेल, एम एस सी बी असेल, अशा अनेक सर्वसामान्य माणसांच्यासाठी लढे, चळवळी आणि आंदोलनांच्या मध्ये त्यांनी नेतृत्व केलं आणि वाढलेली घरपट्टी कमी करायला लावली. अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. असे बाफना पाहुणे हे आमचे जनता दलाचे नेते आज गेल्यामुळे जनता दलाच्या जुन्या माणसांच्या बरोबर नवीन उभं राहणाऱ्या नेतृत्वामध्ये फार मोठी पोकळी आम्हाला वाटते.
ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय कांतीलालजी बाफना पावणे यांना पुणे जिल्हा जनता दलाचा अध्यक्ष या नात्यानं सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.